वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
राहुरी येथे गोटुंबे आखाडा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम उत्साहात संपन्न. गोटुंबे आखाडा येथे दिनांक 28 मार्च 2025 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाले. या कार्यक्रमास इयत्ता पहिली ते सातवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या कलाविष्काराने भारावून गेलेल्या पालक व ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली. जिल्हाभरातील शिक्षकांनी, सरपंच, शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामस्थांनी व तरुण मंडळांनी बक्षिसांचा वर्षाव केला. युवा नेते अक्षय दादा कर्डिले हे मुख्य अतिथी होते. गटशिक्षण अधिकारी मोहिनीराज तुंबारे, विस्तार अधिकारी रवींद्र थोरात, श्री अर्जुन गारुडकर व श्री कल्याण राऊत साहेब, केंद्रप्रमुख श्रीमती विद्या भागवत मॅडम, तलाठी तुषार काळे सर व सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद गायमुखे आदींनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. जिल्हाभरातील व तालुक्यातील शिक्षकांनी कार्यक्रमास प्रत्यक्ष येऊन हजेरी लावली, तसेच बक्षिसं देऊन मुलांचं कौतुक केले. या कार्यक्रमास राजकुमार साळवे, शरद कोतकर, गोरक्षनाथ विटनोर, मंगेश पंडित, शिवाजी नवाळे, विठ्ठल वराळे, रविकिरण साळवे, विठ्ठल काकडे, योगेश देशमुख, गीताराम पवार, संतोष भैरी, शंकर गाडेकर, रेपाळे sir, Bokand sir, Gund sir, Kadam sir, Anil Pawar, Vilas Wakade, Nivrutti Dhumal, Ingale sir, Lambe sir, Vane sir, Balasaheb Kolhapure, Anil Kolhapure, Awhad sir, Amol Mangude, Nitin Bhingardive, Bhosale sir, Raskar sir, Jadhav sir, Gaikwad sir, Dhas sir, Dudhade sir, Sarang Tarte, तसेच महिला शिक्षिका वैशाली गायकवाड, वंदना कांडेकर, मनीषा गोसावी, तुळजा भांड, सारिका भिंगारदिवे, पल्लवी अंधारे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमात शिवकन्या या गीतास साळवे मॅडम यांनी मार्गदर्शन केले. छावा या गाण्यास मोरे मॅडम, देश रंगीला गाण्यास कोल्हापुरे मॅडम, शेतकरी गीतास निमसे मॅडम, आईचा गोंधळ या गाण्यास कमळापूरकर मॅडम, तुला फिरवीन माझ्या गाडीवर या गाण्यास कांबळे मॅडम, आपलीच हवा या गाण्यास दुधाडे मॅडम यांनी मार्गदर्शन केले. कोरिओग्राफर न लावता शाळेतील सर्व शिक्षिकांनी अथक परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जपकर मॅडम यांनी, तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोरे मॅडम यांनी, तर आभार प्रदर्शन साळवे मॅडम यांनी केले. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी रमेश खेमनर, राहुरी.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.